मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आगामी नाशिक महापालिकेची प्रत्येक उमेदवार हा तयारी करीत आहे. प्रभाग क्रमांक अकरा अ अनुसूचित जाती पुरुष या गटातून अविनाश पगारे हे निवडणुकीची तयारी करीत आहेत. हा संपूर्ण माझ्या मागचा जर आपण परिसर पाहिला तर हा प्रभाग क्रमांक अकरा मध्ये येतो. हा संपूर्ण एम I D C आहे, काही स्लम परिसर आहे, सातपूर कॉलनी आहे, कामगार नगर आहे, असा हा परिसर आहे. आपल्यासोबत स्वतः अविनाश पगारे आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत की आगामी नाशिक महापालिका निवडणुकीची आपली तयारी काय असणार आहे. भाऊ, सर्वप्रथम तुमचं सार्थक न्यूज मध्ये खूप खूप स्वागत. येणाऱ्या नाशिक महापालिकेमध्ये आपण कशा प्रकारे निवडणुकीला सामोरे जाणार आहे?
धन्यवाद महोदय. प्रथमतः आपल्या या प्रभाग क्रमांक अकराच्या निवडणुकीच्या अकरा अ अनुसूचित गटामधनं मी अविनाश राजश्री पोपटराव पगारे, बहुजन मुक्ती पार्टी या राष्ट्रव्यापी अशा पार्टीकडनं निवडणुकीला सामोरं जात आहे. आपण ज्याप्रमाणे प्रश्न विचारलात की निवडणुकीला सामोरे जात असताना आपली तयारी काय, तर सर्वप्रथम निवडणुकीला नुसतं सामोरं जाणं आणि निवडणुका लढणं हा उद्दिष्ट नाही आहे. उद्दिष्टांसाठी निवडणूक लढणं हे महत्त्वपूर्ण उद्दिष्ट आहे. सर्वप्रथम असते ते प्रबोधन, प्रबोधनातनं प्रोत्साहन, प्रोत्साहनातनं प्र प्रशिक्षण, प्रशिक्षणानंतर प्रतिनिधित्व, प्रतिनिधित्वानंतर जे जनता सांगते आणि जनतेने निर्माण केलेलं असते ते नेतृत्व असते. आज तागायत आपण बघितलं की ज्यांनी ज्यांनी या महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या माध्यमातून विविध पदांवर, अगदी नगरसेवक पद असेल, स्थायी समिती सदस्य असतील, स्थायी समिती सभापती असतील, उपमहापौर असतील, महापौर असतील, विविध प्रभागातील प्रभाग सभापती असतील, यांनी ह्या प्रभागाच्या विकासाच्या नावावर स्वतःचा मात्र विकास घडवून घेतलेला आहे. हे आपल्या चाणाक्ष नजरेतून आणि जनतेच्या चाणाक्ष नजरेतून सुटलेलं नाही आहे. मग विकास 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 विकास, हा विकास होतोय तरी नेमका कोणाचा, याचं जर आपण सखोल असं अवलोकन केलं, समीक्षा केली तर साथियो, या प्रभागातील नागरिकांचं प्रत्येक वेळेस विकासाच्या नावानं त्यांचं एक मनोबल वाढविण्याचा आणि ते मनोबल चार ते सहा महिन्यात खच्चीकरण करण्याचा हा कालाबाधित कार्यक्रम सातत्यपूर्ण विविध पक्षांच्या माध्यमातून, मग ते अगदी काँग्रेस असतील, बी जे पी असतील, राष्ट्रवादी असतील, शिवसेना असेल, शिवसेना शिंदे गट असतील, अजित पवारांचा गट असेल, कम्युनिस्ट पार्टी असेल, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी असेल, या सर्व पक्षांच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी उपभोग घेतलेला आहे पदांचा निवडणुकीच्या माध्यमातून, त्या सर्वांनी मात्र या जनतेची विल्हेवाट लावण्यासाठी जे काही यंत्रणा काम करत आहेत त्या व्यवस्थेला मजबूत करण्याचं काम केलेलं आहे. त्या व्यवस्थेला खऱ्या अर्थानं चॅलेंज करण्याचं काम आणि त्या व्यवस्थेला बदलण्याचं काम हे या बहुजन मुक्ती मुक्ती पार्टीचं आणि आमचं मातृसंघटन भारत मुक्ती मोर्चा यांचं उद्दिष्ट आहे. त्या उद्दिष्टाला आधारित महापुरुषांचं विचारधारेवरचं राज्य प्रस्थापित व्हावं म्हणून ही निवडणूक, या निवडणुकीच्या माध्यमातून जनतेच्या प्रचंड प्रेमापोटी, रेट्यापोटी आणि जनतेच्या मागणीसाठी या परिसरातील सच्चा इमानदार कार्यकर्त्याला संधी मिळावी म्हणून जनतेने दिलेल्या या प्रेमाला प्रतिसाद म्हणून मी अनुसूचित जाती गटातनं या ठिकाणी उमेदवारी करत आहे.
आपल्या म्हणण्यानुसार अनेक पक्षांच्या कार्यकर्त्यांनी विकास केला नाही, मात्र मग तुम्ही भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून जर प्रतिनिधित्व स्वीकारलं तर आपल्या पुढे काय विजन आहे? मग
सगळ्यात मोठं विजन एकच एकच आहे की विकासाच्या नावावर ज्यांचा ज्यांचा विकास झालेला आहे त्या सगळ्यांचा विकास आणि तो झालेला विकास हा विशेषतः एका विशिष्ट समूहाचा विकास झालेला आपल्याला आढळून येईल. इथल्या ज्या मूळ S C, S T, O B C, N T, V J N T, D N T आणि मायनॉरिटीजमधला जो समूह या ठिकाणी आहे त्यांचा विकास मात्र आज तागायत झाला नाही. त्यांचे जे जे प्रतिनिधित्व म्हणून त्यांनी जे जे लोकांना प्रतिनिधित्व म्हणून संधी दिलेली होती त्या सगळ्यांचा वापर त्या लोकांचं जे काही निधी असेल तो निधी संपवण्याकरिता केलेला आहे. उदाहरणार्थ S C, S T, O B C यांचा जो निधी आहे तो विविध लाडक्या बहिणींसारख्या योजना असतील किंवा विविध त्या भांडे वाटपच्या योजना असतील, या न मागणाऱ्या योजना कुठल्याही जनतेने या योजना मागितलेल्या नव्हत्या, परंतु हे जे फुकटचं रेवडी वाटप करून संविधानात जे बजेट अलोकेट केलेलं गेलेलं आहे त्या विशिष्ट ग-, गटाला, विशिष्ट समूहाला, त्या समूहाचं बजेट संपवून त्याचा विकास खुंटवण्यासाठी जे काही करण्यात येत आहे त्याला सगळ्यात मोठा रोख घालवण्यात येतोय. मूलनिवासी समाजाचा विकास झाला तर मूलनिवासीचा विकास झाला आणि या देशाचा विकास झाला असं आम्ही संघटनात्मकरित्या मानतो आणि त्या अनुषंगानं जे काही करायला लागणार आहे त्याची ब्लू प्रिंट आमच्याकडे रेडी आहे. त्यामुळं आपण ही संधी निश्चितच मला जनता देणार आहे. त्यामुळं विकासाच्या नावावर ज्यांनी आजपर्यंत लोकांची भलावण केली, लोकांचा दिशाभ्रम केला, लोकांना संभ्रमित केलं, त्या संभ्रमापुढे लोकांनी आता जागृतीच्या माध्यमातून, चेतनेच्या माध्यमातून परिवर्तन घडवायचं आणि परिवर्तनातून जो घडणार आहे तो विकास असणार आहे. त्यामुळे लोक मला निश्चितच संधी देतील आणि लोकांनी तशी संधी द्यावी याकरिता देखील मी माझ्या पत्रकाच्या माध्यमातून असेल, प्रचाराच्या माध्यमातून असेल, लोकांमध्ये चेतना आणि जागृती निर्माण करणार आहे. चर्चा, चर्चेतून जानकारी, जानकारीतून जागृती, जागृतीतून जुडाव, जुडावमधून शक्ती आणि शक्ती झाली तर दुश्मनाचा विनाश होणार. या देशात विशिष्ट अशा शासक जातींनी इथल्या जो मूलनिवासी बहुजन समाज आहे, अर्थात छत्रपती शिवरायांचा मावळा, अर्थात तुकारामांचा वारकरी, अर्थात फुलेंचा बहुजन, अर्थात बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या S C, S T, O B सींचा जो समूह आहे याचा विकास आपल्याला खुंटलेला दिसतोय. आपण आपल्या पाठीमागच्या बाजूला ज्या एम I D C आहेत तिथे बारा तासाची ड्युटी आता कंपल्सरी झालेली आहे. बारा तासाची ड्युटी, आठ तासाचा पगार आहे. मग हे जे श्रम संशोधन कानून असेल, हा जो शेतकऱ्यांच्या विरोधातला कानून असेल, हा जो निवडणुकीच्या पार्श्वभूमीने fifty six C, fifty six D, forty nine M A electronic voting मशीनच्या माध्यमातून ज्या निवडणुका होत आहेत याने काय लोकतंत्र वाचत आहे? मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून इथल्या जनतेला आणि आपणा सर्वांना हे सूचित करायचं की लोकतंत्र हे लोकतंत्र राहिलेलं नाही. लोकतंत्र एका विशिष्ट शासक जातीच्या कब्जामध्ये गेलेलं आहे आणि ज्या कब्जामध्ये हे लोकतंत्र गेलं आहे तर आम्ही असं म्हणूच शकत नाहीये की हे लोकतंत्र आहे. आपण म्हणाल की ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण ह्या नॅशनल लेवलच्या चर्चा करत आहात, हे कुठेतरी आपल्याला न समजण्यास वाटणार नाहीये.
योग्य वाटत हो.
परंतु एक म्हण आहे आपल्याकडे की गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत मुजरा. गल्लीतली बात ही दिल्लीत पोचत असते. जर इथे आम्ही ईव्हीएमला विरोध करू शकलो, इथे काळ्या कानूनला काळ्या कानूनांना विरोध करू शकलो, तशी परिस्थिती निर्माण केली, तशी संघटित शक्ती निर्माण केली, तर निश्चितच हा सातपूर हा ऐतिहासिक ठरणार आहे. जगभरात या सातपूर गावाची, सातपूर शहराची आणि एकूणच नाशिक महानगरपालिकेतल्या या अकरा अ ची नोंद घेतली जाणार आहे. मी आपणास अत्यंत खंबीरपणे, अत्यंत सक्षमपणे या गोष्टीची हे देतो. इथला समाज बांधव हा या सगळ्या नेत्यांना अत्यंत चांगल्या पद्धतीने ओळखून राहिलेला आहे, ओळखलेला आहे. त्यामुळं माझ्यासारख्या एखाद्या सच्चा कार्यकर्त्याला संधी देताना त्यांना कुठल्याही प्रकारचा किंतु परंतु राहणार नाही असं मला वाटतं.
हा झाला राज्य लेवलचा किंवा देश पातळीवरचा विषय. मात्र प्रभाग क्रमांक अकरा मध्ये जो संपूर्ण स्लम एरिया आहे त्याच्या विकासाबद्दल आपण काय सांगाल?
सातपूर शहरामध्ये प्रभाग क्रमांक अकरा अ मध्ये असलेलं स्वारबाबा नगर, त्याच्या लगतची असलेली कांबळेवाडी, त्याच्या लगतचं असलेलं संतोषी माता नगर, लगतचं असलेलं प्रबुद्ध नगर, या प्रबुद्ध नगर, संतोषी माता नगर, स्वारबाबा नगर आणि कांबळेवाडी याच्यात विकासाच्या नावावर दरवेळेला फक्त सार्वजनिक शौचालयाची रंगरंगोटी केली जाते. त्याच्यावर मोठे मोठे स्वतःची अक्षरं मिरवली जातात, गिरवली जातात. मात्र फक्त त्यांना शौचालय पुरवून किंवा त्या शौचालयाच्या सुविधा देऊन त्याच्या पाठीमागे मिळणारी ज्या ठेकेदारीच्या माध्यमातून, त्याच्या टक्केवारीच्या माध्यमातून जे काही यंत्रणा कार्यरत आहेत त्या सगळ्या यंत्रणेला उद्ध्वस्त करण्यासाठी आणि स्वारबाबा नगर असेल, संतोषी माता नगर असेल, प्रबुद्ध नगर असेल आणि कामगार नगर असेल, एकूणच प्रभागातला सर्व परिसर असेल, या परिसरातला नागरिकांच्या मूलभूत हक्कांच्या उत्थानासाठी त्यांच्यामध्ये चेतना निर्माण करणे, स्वयंरोजगाराच्या संधी निर्माण करणे आणि त्या स्वयंरोजगाराच्या संधीतून स्वतःचा आणि समाजाचा सामूहिक विकास घडवून आणणे या संदर्भातला जो ब्लू प्रिंट असेल किंवा त्या संदर्भातलं जे आरेखन आहे ते आरेखन आमच्याकडं बिलकुल अगदी शंभर टक्के तयार आहे. आणि ज्याही पद्धतीचं समोर येणारं जे काही आगामी जो काळ आहे त्या काळामध्ये या सगळ्या गोष्टींना आम्ही सक्षमपणे सामोरं जाणार आहोत. मला असं वाटतं की इथल्या जनतेनं ते स्वीकारलेलं आहे. प्रत्येक वेळेस विकास विकास विकास, दहा दहा पाच पाच वर्षाने जर निवडणुका होत असतील आणि निवडणुका टाळल्या जात असतील तर मला या निमित्तानं आपल्या चॅनलच्या माध्यमातून अत्यंत सुस्पष्टपणे सांगायचं आहे की या निवडणुका म्हणजे केवळ लढणे आणि मतदारांनी टाळ्या वाजवणे, नेत्यांनी भाषण वाजवणे असं नाही. एक सजग मतदार हा सजग मतदार त्या उमेदवारावर अर्थात त्या प्रतिनिधीवर, लोकप्रतिनिधीवर त्याचा वचक असावा, तेव्हाच त्या गोष्टीचा विकास होतो. अन्यथा थोड्या थोडक्यात चिरीमिरीपायी जे मतदान विकण्यामध्ये किंवा चमचे निर्माण करण्यामध्ये जो प्रस्थापित पक्ष आहे, राष्ट्रीय लेवलचे पक्ष आहेत, ते तयार करतात. बघा, चमचा काही फार महत्त्वपूर्ण अस्त्र नसतंय. तो ज्याच्या हातात असतो त्या हातावर वार केला की चमचा सगळ्यात अगोदर पडला जातो. एक लक्षात घ्या, मान्यवर कांशीरामजी हे नेहमी सांगायचे की जिनकी जवानी चमचेगिरी में गई उनकी सारी उम्र दलाली में निकल जाती है. तर अशा दलालांना समाज बांधव आणि एकूणच इथला S C S T O B C N T V J N T D N T minority अर्थात या देशातला मूल निवासी बहुजन समाज हा जागा झालेला आहे. किमान आम्ही त्याला रोज त्या पद्धतीचं फिडिंग देऊन त्याला जागा करत आहोत आणि जागा झालेला समाज हा चेतनेच्या माध्यमातून परिवर्तन घडवण्यासाठी तत्पर आणि तयार आहे.
तुम्ही प्रभागाच्या दृष्टिकोनातनं काय काय कराल?
प्रभागाचे जेवढ्याही समस्या आहेत त्या सगळ्या समस्या, मग ती रस्ते, लाईट, शौचालय, नंदिनी नदीचा विकास, नंदिनी नदीच्या विकासाच्या नावावर आजपर्यंत काय काय घडलंय हे आपण सर्व श्रुत आहात. त्या माध्यमातून नंदिनी नदीला नदीपात्रात मध्यभागी फक्त एक नाला खोदून जेसीबीच्या माध्यमातून, पोकल्यांच्या माध्यमातून नाला खोदून त्यामध्ये मलनिस्सारणचं पाणी सोडलं जात आहे आणि हेच पाणी पुढे जाऊन गोदावरीमध्ये मिश्रित केलं जात आहे. कुठेही एस टी पी पंप नाही आहे थ्रू आउट नंदिनी नदीच्या नदीपात्रालगत. सातपूर मधल्या अमरधामची अवस्था, या सातपूर विभागातलं जे अमरधाम आहे त्याची अवस्था आपल्या चाणाक्ष चॅनलच्या माध्यमातून एकदा समाजासमोर खरंच येऊ द्या. तिथली जी परिस्थिती आहे अमरधाम मधली, त्या मरणाला सुद्धा आणि त्या मैताला सुद्धा, त्या मृतदेहाबरोबर आलेल्या नातेवाईकांना सुद्धा प्रचंड कुचंबना, हेळसांड आणि अनेक प्रकारच्या असुविधांना सामोरं जायला लागतंय. आणि ह्या परिस्थिती निर्माण का झालेल्या आहेत? कारण कुठल्याही पद्धतीचं नियोजन हे कुठल्याही पद्धतीचं नियोजन केल्याशिवाय त्याच्यावर अंमलबजावणी शक्य होत नाही आणि ती अंमलबजावणी जर शक्य करायची असेल तर नियोजन करायला लागतंय. नियोजन आमचं तयार आहे. आपण जो प्रश्न विचारत आहात की विकासाच्या संदर्भात आपण काय करणार आहात, विकास हा बोलून नुसता दाखवायचा नसतो. मागच्या पंच्याहत्तर वर्षाच्या कालावधीमध्ये आपण विकासाच्या नावावर देशामध्ये काय काय घडलंय हे सगळं बघितलंय. जर विकासाच्या नावावर एवढं घडत असतंय तर कालचंच युनायटेड नेशन ऑफ ऑर्गनायझेशन आणि वर्ल्ड बँकेची आकडेवारी आहे, महाराष्ट्रावर आठशे पंचावन्न लाख करोड
कर्ज आहे.
एवढं कर्ज आहे. मग हा जर विकास, आमची एकशे चाळीस करोडची लोकसंख्या आहे, एकशे चाळीस करोड डिवायडेड बाय आठशे पंचावन्न समथिंग असं जर कॅल्क्युलेट केलं तर प्रत्येक इथला S C S T O B C N T V N T D N T minority हा त्याचं गाव घर दार, मराठवाड्यातली लोक हे आमच्या प्रभागात आहेत, विदर्भातली लोक आमच्या प्रभागात आहेत, पश्चिम महाराष्ट्रातली लोक आमच्या प्रभागात आहेत. त्याचं घरदार सोडून इथे तर तो जर भाडे तत्वावर असेल आणि या कंपन्या मालकांच्या इथे बारा घंटे ड्युटी करून श्रम करून जर तो केवळ आपल्या लेकरांना चांगल्या उच्च दर्जाचं शिक्षण देऊ शकणार नसेल, शाळेतले महानगरपालिकांची अवस्था आपल्याला माहिती आहे. एकोणावीसशे वीस शाळा महाराष्ट्रातल्या सदुसष्ट हजार शाळा यापैकी महानगरपालिकेतल्या जिल्हा परिषदेच्या शाळा बंद झालेल्या आहेत. आमचं एका बाजूला शिक्षण काढलंय, एका बाजूला हक्काच्या आरक्षणाच्या नोकऱ्या काढल्या आहेत आणि इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या माध्यमातून जर आमचा मताचा अधिकार काढलेला असेल, मान्यवर मला सांगायला लाज वाटतं, हे तीन अधिकार आमच्या भारतीय नागरिकांमधनं वजा करा, is equal to गुलाम. मग या गुलामीला चॅलेंज करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की त्याला त्याची जाणीव करून द्या गुलामीची, तो बंड करून उठेल. आणि हे बंड या प्रभागातनं, प्रभाग क्रमांक अकरा मधनं निश्चितच इथला प्रत्येक प्रत्येक सुजान सुज्ञ मान्यवर माता भगिनी या सगळ्या या प्रक्रियेला सामोरं जाण्यासाठी अत्यंत मनापासून तन मन धनाने मला आणि आमच्या विचारधारेला जिवंत ठेवून इथल्या व्यवस्थेला गाडण्यासाठी, इथल्या प्रस्थापितांना त्यांचं कमर तोडण्यासाठी आमच्या या विचाराला निश्चित सह साथ सहयोग सहकार्य करत आहेत.
तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारतो. शिका संघटित व्हा असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, मात्र आपल्या प्रभागामध्ये गेल्या आठ वर्षापासून एकही अभ्यासिका नाहीये. मात्र या प्रभागामध्ये अभ्यासिका होणं फार गरजेचं होतं. आपला संपूर्ण एरिया बघितला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संपूर्ण अनुयायी या प्रभागात राहतात. अभ्यासिका नसल्यामुळे काय दुष्परिणाम होत आहेत?
माफ करा, आपली थोडीशी जाणकारी मी पुख्ता करू इच्छितो. प्रभाग क्रमांक अकरा अ ज्या ठिकाणी आज महानगरपालिकेची शाळा आहे त्या ठिकाणी जे त्रिरत्न बुद्धविहार होतं त्या ठिकाणी पूर्वाश्रमीचे नगरसेवक यांनी त्या ठिकाणी अभ्यासिका निर्माण केलेली होती. त्या अभ्यासिकेचा निर्माण केलेलाचा मी जर मला काही कालावधी जर आपण दिलात तर त्याचा ठराव क्रमांक, त्याच्यावर एस्टिमेशन असलेले कॉस्ट, त्याच्यामध्ये असलेली पुस्तकं, त्याच्यामध्ये असलेलं फर्निचर, त्यामध्ये असलेल्या खुर्च्या, टेबल याचं एस्टिमेशन मी आपणास देऊ इच्छितो. कालांतराने त्या अभ्यासिकेला ज्यांनी मंजूर करून आणलं त्या अभ्यासिकेमध्ये अनेक प्रकारचे अनैतिक कार्यक्रम, कारण जर शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा असा जर वर्ग या ठिकाणी तयार झाला तर तो आम्हाला प्रश्न विचारेल आणि प्रश्न विचारणारा वर्ग जो असतो तो नेहमी गुलामीला आणि
म्हणजे अभ्यासिका होती, आता चालू नाहीये.
ती बंद करून त्या ठिकाणी पडित असताना मग त्या ठिकाणी त्रिरत्न बुद्धविहाराची त्याच प्रिमायसेसमध्ये त्रिरत्न बुद्धविहाराची स्थापना झालेली आहे. अभ्यासिकेचं जसं म्हणाल आपण, सुसज्ज अशा पद्धतीची अभ्यासिका नव्हे तर या ठिकाणी M P S C, U P S C आणि अनेक स्पर्धा परीक्षाचे परीक्षक आणि स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यांसाठी नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून, माझ्या निवडणूक कालावधीच्या माध्यमातून किंवा मी निवडून आल्यानंतरच्या माध्यमातून अत्यंत उत्कृष्ट दर्जाची लायब्ररी ही आम्ही निर्माण करणार आहोत. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. यासोबतच मी एक आमचा जो वर्ग आहे हा केवळ पढा लिखा वर्ग आहे. त्यांनी लिहिलं, आम्ही वाचलं. आमचा वर्ग हा लिहिणारा सुद्धा आहे हे माहिती करून द्यासाठी आमच्या ज्या प्रेस आहेत त्याच्या माध्यमातून जी पुस्तकं आहेत, जो इतिहास आमच्यापासून लपवला गेलेला होता, जो खरा इतिहास आहे, कारण इतिहासात ज्या ज्या बदमाशी करण्यात आल्या आहे तो इतिहास लपवण्याचं काम करण्यात आलेलं आहे आणि ज्याला आपला इतिहास माहिती नसतो तो जागृत नसतो. जागृतीचा सिद्धांत आहे. तुम्ही डॉक्टर असाल असाल, शिक्षक असाल असाल, इंजिनियर असाल असाल, वकील असाल असाल, ज्याला आपला शत्रू माहिती तो जागृत, ज्याला आपला मित्र माहिती तो जागृत, ज्याला आपली ताकद माहिती तो जागृत, ज्याला शत्रूची ताकद माहिती तो जागृत, आणि सर्वात महत्त्वाचं ज्याला आपला इतिहास माहिती तो जागृत. असा हा जागृतीचा सिद्धांत घेऊन मी पुन्हा एकदा या सातपूर प्रभाग क्रमांक अकराच्या निवडणुकीच्या माध्यमातून इथल्या प्रत्येक मेंदूमध्ये महापुरुषांचे विचार पेरण्यासाठी, त्यांचे हक्क अधिकार वाचविण्यासाठी मी आंदोलनाच्या माध्यमातून मागच्या पंचवीस वर्षांमध्ये विविध प्रकारची आंदोलनं केली आहे. प्रसंगी माझ्यावर या नाशिक ज्युरिडिक्शनमध्ये जितकेही पोलीस स्टेशन्स आहेत त्या प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये माझ्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि हे केवळ राजकीय गुन्हे नाही आहेत तर आंदोलनाच्या पोटी केलेले आम्ही गुन्हे आहेत. आमचे हक्क अधिकार वाचवण्यासाठी आम्ही प्रसंगी आमच्या प्राणपणाने आम्ही लढू, परंतु इथल्या व्यवस्थेला आम्ही नेहमीच चॅलेंज करत राहू. मला या निमित्तानं माझ्या या जनतेला, या स्वारबाबानगर, संतोषी मातानगर, प्रबुद्धनगर, कामगार नगर, सातपूर कॉलनी परिसर, आनंद छाया परिसर या सर्व सर्व विभागातील तमाम मूलनिवासी बहुजनांना या निमित्तानं मी अपील करू इच्छितो, आवाहन करू इच्छितो की मला या निवडणुकीच्या माध्यमातून मी आपणास सामोरं जात आहे. आपलं पवित्र मत हे सत्सद विवेक बुद्धी वापरून, ते सत्सद विवेक बुद्धी वापरून आपल्या या निवडणुकीच्या माध्यमातून मला ती एक निवडणूक लढवून आपण मला जिंकून येण्याची संधी उपलब्ध करून देणार आहात. आणि ह्या रेकॉर्ड ब्रेक मतदानामध्ये आपलंही एक रेकॉर्ड ब्रेक मतदान असू द्यावं असं मला वाटतं. धन्यवाद.
सार्थक न्यूजसाठी मी yogesh ghuge, सातपूर, नाशिक. धन्यवाद.